पहेलगाम हल्ला. पाकिस्तानचा हेर कुरुलकर आणि शिवरायांना शिव्या देणारा कोरटकर यांची पिलावळ पुन्हा त्यांचं हास्य झालं. अतिरेकी सीमेपासून 300 किलोमीटर आत आले. नाव विचारलं, अर्धा तास काढला, गोळ्या घातल्या, परत गेले. पण चौकीदाराला पत्तासुद्धा लागला नाही. अहो, जखमींना 1.5 तास मदत मिळाली नाही. अशा गलथान कारभाराबद्दल चौकीदाराला प्रश्न विचारण्याऐवजी मीडियानं काय केलं? मीडिया अतिरेक्यांनी जात नाही, धर्म विचारला असं म्हणून त्याचीच टिमकी वाजवत बसला. मुस्लिम द्वेष पसरवत राहिला, मुस्लिम द्वेष वाढवत राहिला, पण त्याचा उपयोग झाला नाही. लोक फसले नाहीत. लोक म्हणाले, हे लबाड आहेत, आधी आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्ही तिथं का पोचला नाही? तुम्ही का गेला नाही? तुम्ही कुठं होता? मीडियानं झाकलं तरी सोशल मीडियानं सत्य सर्वत्र पसरवलं. त्यांचा कारभार गलथान आहे आणि त्यामुळं या देशद्रोही पिलावळीला हिंदू मुस्लिम दंगली घडवता आल्या नाहीत आणि म्हणून ते आता पुरोगाम्यांच्या नावानं खडी फोडतायत. पहिल्यांदा पुरोगाम्यांना ठेचा, अशा तऱ्हेची वर्तनं, अशा तऱ्हेची भाषा त्यांची आहे. त्यांचा आका बिहारची निवडणूक खेळायला गेला आहे आणि हे इथं दंगली घडवण्याचा मनसुबा करतायत, पण लोक त्यांच्या मागे येत नाही आहेत. आका त्यांचा तिथूनच पाकिस्तानला फुकटची तंबी देत फिरतोय. त्या तंबीमध्ये सुद्धा फारसा काही अर्थ नाही. एवढं सगळं होत असताना जनतेनं ऐक्य ठेवलं आहे आणि त्या ऐक्याबद्दल जनतेचं अभिनंदन करायला पाहिजे, जनतेला धन्यवाद द्यायला पाहिजेत. पुन्हा एकदा भारतीय जनतेला धन्यवाद.